आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कोंढवा तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी. आरोपींकडून एकूण 4 गावठी पिस्टल, 6 जिवंत काडतुसं व 2 दुचाकी वाहनं केली जप्त. पुणे विधानसभा निवडणूक सन 2024च्या अनुषंगानं माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन विनय पाटणकर यांच्या आदेशान्वये पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार विशाल मेमाने यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली. 4 इसम त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक MH 12 TQ 3302 व काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी गाडी क्रमांक MH 12 SA 6270 हिच्यावरून खडी मिशन चौक येथून कात्रजच्या दिशेनं जाणार असून त्यांच्याकडे देशी बनावटीचं पिस्टल व काही जिवंत काडतूस आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यानं सदरची बातमी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डुगोळे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांना कळवली असता त्यांनी योग्य त्या सूचना देऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगानं तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व तपास पथकातील अंमलदार यांनी खडी मशीन चौकामध्ये सापळा लावला. रात्री 2 वाजेच्या सुमारास 4 इसम 2 दुचाकी गाड्यांवरून पिसोळीच्या दिशेनं येऊन खडी मिशन चौकातील नवीन रोडनं इस्कॉन मंदिराच्या दिशेनं जाताना दिसून आले. सदर इसम हेच बातमीतील इसम असल्याची खात्री झाल्यानंतर सदर चारही इसमांना खडी मशीन चौक येथून इस्कॉन मंदिराकडे जाणाऱ्या नवीन रोडवर सिमेंट प्लॉटच्या समोर कोंढवा बुद्रुक पुणे इथं पोलीस स्टाफच्या मदतीनं थांबवून त्यांना त्यांचं नाव व पत्ता विचारली असता त्यांनी त्यांची नावं स्वप्नील दगडू भिलारे वयवर्ष 26 राहणार विठ्ठल मंदिर शेजारी विठ्ठलवाडी पौड पुणे, सलमान शेरखान मुलानी वयवर्ष 34 राहणार चिन्मय हॉटेलसमोर खाटीक ओढा पौंड पुणे व आदित्य संदीप मत्रे वयवर्ष 19 भरेगाव तालुका मुळशी जिल्हा पुणे एक विधी संघर्षग्रस्त बालक असा असल्याचं सांगितलंय. त्यांना एवढ्या रात्री कुठं गेला होता व कुठे चालला आहात तसेच त्यांच्याजवळ काय आहे याबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं त्यांची अंगझडती घेतली असता इसम स्वप्नील दगडू भिलारे याच्या कमरेला मागील बाजूस एक देशी बनावटीचं पिस्तूल खवलेलं व पॅन्टच्या पुढील बाजूच्या उजव्या खिशामध्ये 2 जिवंत काडतुसं मिळून आली. तसेच त्यांच्याकडे असलेल्या होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण 3 देशी बनावटीचं पिस्टल व एकूण 4 नग जिवंत काडतुसं मिळून आली. त्यांच्याकडे परवाना अगर कसे याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदर अग्निशस्त्राचा परवाना त्यांच्याकडे नसल्याचं सांगितल्याने त्यांच्या विरोधात कोंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर इथं गुन्हा रजिस्टर नंबर 1257/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून एक होंडा ॲक्टिवा व एक स्प्लेंडर दुचाकी गाडी तसेच एकूण 4 देशी बनावटीचा पिस्टल व 6 जिवंत काडतुसं असा 2,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 3 आरोपींना अटक करण्यात आली असून विधी संघर्षग्रस्त बालकास त्याच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आले.
वरील नमूद कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाठणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, पोलीस निरीक्षक गुन्हे रौफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, सतीश चव्हाण, पोलीस नाईक गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार सुजित मदन, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सूरज शुक्ला, सागर भोसले व शाहिद शेख यांच्या पथकानं केली आहे.